नमस्कार. इतिहास हा तसा औत्सुक्याचा, आवडीचा आणि नंतर तितकाच अडचणीचा ठरणारा विषय आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कदाचित औत्सुक्याचा, आवडीचा विषय नंतर अडचणीचा कसा होतो असा काहीसा प्रश्न आपल्या मनामध्ये उभा राहण्याची दाट शक्यता आहे. आता आपलं बालपण आपण आठवून बघितलं तर या प्रश्नाचं उत्तर आपल्या स्वतःलाच मिळून जाईल. आईच्या कुशीमध्ये किंवा आजीच्या मांडीवर डोकं ठेवून जेव्हा आपण इतिहासातल्या गोष्टी ऐकतो तेव्हा इतिहासाबद्दल एक कुतूहल, औत्सुक्य, प्रेम हे सगळं आपल्या मनामध्ये निर्माण होतं आणि त्याच वेळेला मनामध्ये अशी एक भावना किंवा कल्पना नेहमी तरळत असते की शिवाजी महाराज, औरंगजेब, आदिलशाह, नादिरशाह, लोकमान्य टिळक, आगरकर हे सगळेजण अगदी एका चाळीत नव्हे तर एका गावात तरी निदान त्यावेळेला लहात राहत असावेत आणि आपापसामध्ये ते मराठीमध्येच एकमेकांशी बोलत असावेत. या सगळ्या गोष्टीतून जेव्हा शाळेची वर्ष सुरू होतात, इतिहासाचं पुस्तक आपल्या पुढे येतं आणि त्यातल्या सनावळ्या नावाचा जो काही भाग असतो तो आपल्याला छळायला लागतो, तेव्हा मग इतिहासाची आपल्याला अडचण व्हायला लागते. इतिहासामध्ये ज्या गोष्टी कालक्रमाने घडलेल्या असतात त्यामुळे आपल्या मनामध्ये पूर्वीच्या काळी असलेलं एक चित्र पार ढासळून गेलेलं असतं. काही शतकांचा, काही दशकांचा हा प्रवास आहे हे हळूहळू आपल्या लक्षामध्ये यायला लागतं आणि मग इतिहास हा औत्सुक्याचा, कुतूहलाचा, आवडीचा विषय न राहता तो अभ्यासाचा विषय होतो. अभ्यास आपण जेवढा जमेल तेवढा सिरियसली केला, जे काही मार्क मिळायचे ते मिळाले, पण या इतिहासाकडे कायम एक गंमत म्हणून ज्या लोकांनी बघितलं ते लोक शालेय शिक्षण अर्धवट सोडते झाले आणि मग लांड्या लबाड्या क्लुप्त्या करून आपल्यासमोर या देशाचे राजकारणी नेते म्हणून उभे राहिले. आता राजकारणी नेते म्हणून आपल्यासमोर उभ्या राहिलेल्या या शाळा अर्धवट सोडलेल्या पुष्कळशा नेत्यांना मग कुठेतरी कधीतरी स्टेजवरून भाषण करताना इतिहासाचे काही संदर्भ द्यावे लागतात किंवा काहींना तशी हौस असते.
या सगळ्या नेत्यांच्या भाषणातून मग आपल्याला जाणवतं की इतिहासामध्ये सनावळ्या आणि काळाचा जो एक क्रम होता तो या सगळ्या नेत्यांनी गुंडाळून टाकलेला आहे. कोणाचा पायपूस कुणाच्या पायात नाही असं काहीतरी असणारं भाषण बिनदिक्कितपणे समोरच्या गर्दीवर ठासून हे नेते सांगताहेत. गर्दी सुद्धा मग त्यांच्यापैकीच असते, त्यामुळे विशेष खोलात जाण्याचा कोणी प्रयत्न करत नाही आणि त्यामुळे इतिहासाबद्दल धडधडीत केलेल्या चुका सुद्धा या राजकारणी नेत्यांच्या फारशा कधी उघडकीला येत नाहीत. आपल्या देशाच्या एका पंतप्रधानाने पंजाबमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान भाषण करताना लोकांच्यावर मोहिनी पडावी, अध्यात्म, सत्संग, धर्म याबद्दल आपल्याला असलेलं प्रेम अधोरेखित व्हावं म्हणून पंजाबातल्या तीन संतांचा उल्लेख केला, त्यांची महती समजावून सांगितले आणि मग बोलण्याच्या ओघामध्ये देशाचे पंतप्रधान पंजाबातल्या त्या निवडणुकीच्या भाषणामध्ये समोरच्या जनतेला सांगून मोकळे झाले की ये तीनों संत एक साथ बैठा करते थे, उनकी आपस में आध्यात्मिक चर्चाएं होती थी. समोर बसलेल्या गर्दीतल्या काही कुतूहल जागृत झालेल्या लोकांनी मग या तीन संतांबद्दलची माहिती जेव्हा गुगल करून तपासायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये असं आलं की पंतप्रधानांनी उल्लेखलेले एकत्र बसून आध्यात्मिक चर्चा करणारे हे तीन संत वेगवेगळ्या दशकातच नव्हे तर वेगवेगळ्या शतकातले होते. एक होता नवव्या शतकातला, दुसऱ्या अकराव्या शतकातला आणि तिसरा चौदाव्या शतकातला होता. पण पंतप्रधानांच्या सोयीसाठी या तीनही संतांना एकत्र येऊन आध्यात्मिक चर्चा कराव्या लागल्या. हे वानगी दाखल दिलेलं एक उदाहरण आहे, पण अशी वेगवेगळी उदाहरणं आपल्याला शेकडोनी माहीत आहेत. काही वेळेला वर्तमानपत्रामध्ये ही बातमी चौकटीमध्ये टाकून आपल्यापर्यंत पोहोचवलेली असते. पण या सगळ्या नेत्यांना एक सन्मान्य अपवाद आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्राचे यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाणांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये काही हजार भाषणं दिली, पण त्यामध्ये कुठेही ऐतिहासिक संदर्भ देण्याबद्दल एकही चूक झालेली नाही.
यशवंतराव चव्हाण यांचा इतिहासाचा गाढा अभ्यास होता असं कदाचित आपल्याला वाटू शकेल, पण मुळात तसं काही नव्हतं. पण आपण जे काही बोलतो ते योग्य असलं पाहिजे, खरं असलं पाहिजे. पन्नास वर्षानंतर सुद्धा त्याच्यामध्ये कुणाला चूक काढता येता कामा नये अशी यशवंतरावांची एक धारणा होती. आणि म्हणून आपला स्वतःचा इतिहासाचा अभ्यास नसला तरीही इतिहासाबद्दल कुठचीही मोडतोड आपल्याकडनं होणार नाही. ऐतिहासिक गोष्टींचा एकंदर ठोकताळा किंवा क्रम देताना आपल्याकडून घोडचूक होणार नाही याची पक्की काळजी यशवंतराव चव्हाणांनी आयुष्यभर घेतलेली होती. दत्तो वामन पोतदार हे इतिहास संशोधन करणारं एक मोठं नाव आहे आणि महाराष्ट्रातले मोठे इतिहास संशोधक ज्यांचा संबंध जगामध्ये दबदबा आहे त्या विका राजवाड्यांचं बोट धरून या दत्तो वामन पोतदाराने इतिहास संशोधनाला सुरुवात केली होती. पराकोटीचे परिश्रम घेऊन एक एक कागद तपासून एक एक ठिकाण प्रत्यक्ष तिथे जाऊन बघितल्यानंतरच आपल्या पेनाने किंवा टाकाने लिहिलेली प्रत्येक ओळ हे दत्तो वामन पोतदारांचं वैशिष्ट्य होतं. इतिहास अक्षरशः कोळून प्यायलेला हा माणूस बरीच वर्ष पुण्यामध्ये राहत होता आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या मूळ गावी म्हणजे वाईला स्थलांतर केलेलं होतं. माझे आजोबा म्हणजे आईचे वडील यशवंत दिनकर करमरकर त्यांचा आणि दत्तो वामन पोतदारांचा घनिष्ठ असा संबंध होता. जेव्हा केव्हा माझ्या आजोबांना वेळ मिळत असे तेव्हा ते पुण्याला जाऊन या दत्तो वामन पोतदारांशी दोन चार तास गप्पा मारत असत. इतिहासाची किंवा त्यांनी नवीन शोधून काढलेली माहिती आपल्याला जाणून घेत असत. वाईला स्थलांतर केल्यानंतर मग माझ्या आजोबाने वाईला जाऊन या दत्तो वामन पोतदारांशी असलेली सलगी कायम ठेवलेली होती. एकदा माझे आजोबा पुण्यामध्ये दत्तो वामन पोतदार असताना या पोतदारांना भेटायला गेलेले होते. पोतदारांच्या घरामध्ये पडवीवरती दोघांची मैफल रंगलेली होती. नेहमीप्रमाणे चहाची एक दोन आवर्तनं होऊन गेलेली होती. दत्तो वामन उत्साहाने आपण काय काय शोधून काढलं, कसं कसं चूक होतं ते बरोबर केलं, त्याला काय काय सप्रमाण सादर केलं याची सगळी माहिती माझ्या आजोबांना मोठ्या आनंदाने, औत्सुक्याने, प्रेमाने सांगत होते. त्याच वेळेला महाराष्ट्र शासन असं लिहिलेली एक भली मोठी अँबॅसेडर गाडी या दत्तो वामनांच्या घरासमोर येऊन थांबली. त्याच्यामधून पहिल्यांदा दोन चार पोलीस बाहेर पडले आणि मग एक अधिकारी हातामध्ये थो दोन चार फायली घेऊन त्या गाडीमधनं उतरला आणि सरळ चालत येऊन दत्तो वामन पंतांच्या दरवाजामध्ये अतिशय अदबीने उभा राहिला. त्याला बघितल्याबरोबर दत्तो वामनाने आतूनच आवाज दिला, हसून त्याचं स्वागत केलं आणि सांगितलं की बापट साहेब या. बाहेर उभा असलेला तो माणूस यशवंतराव चव्हाणांचा सचिव होता, त्याचं नाव होतं बापट सर. बापट सर मग आतमध्ये आले. यशवंतराव चव्हाणांनी जे काही सांगितलेलं होतं त्याची आठवण एकदा परत दत्तो वामन पोद्दारांना या बापट साहेबांनी करून दिली. त्याच्यावर दिलखुलास असं दत्तो वामन पोद्दार हसले. चहा पाणी झालं आणि मग दत्तो वामन पटकन आपल्या बाहेरच्या खोलीतून उठून आपल्या आतमध्ये ज्ञान साधनेच्या किंवा अभ्यासाच्या खोलीमध्ये गेले. पुढच्या दोन चार मिनिटांमध्ये दत्तो वामन तसेच हसत हसत आपलं उपरणं सावरत बाहेर आले आणि त्याने एक जाडजूड लिफाफा या बापट साहेबांच्या हातामध्ये ठेवला. बापट साहेबांनी झुकून अदबीने दत्तो वामनाने दिलेला तो लखोटा जसा काही एखादा नजराणा स्वीकारावा अशा आविर्भावामध्ये स्वीकारला. सगळ्यात हातामध्ये घेऊन नंतर तो आपल्या कपाळाला लावला आणि मग काखेमध्ये घेऊन पुन्हा एकदा दत्तो वामन पोद्दारांना नमस्कार करून त्यांचा निरोप घेऊन हे बापट साहेब निघून गेले. माझ्या आजोबांच्या समोर हा सगळा प्रकार पंधरा वीस मिनिटांमध्ये घडला आणि द बापट साहेब गेल्यानंतर सहज प्रश्नार्थक मुद्रेने माझ्या आजोबांनी या दत्तो वामन पोद्दारांकडे बघितलं तेव्हा तसंच परत दिलखुलास हसत दत्तो वामन पोद्दारांनी सांगायला सुरुवात केली की कोल्हापूरमध्ये ताराराणीचं एक नवीन स्मारक उभारलं आहे, त्याचा अनावरण समारंभ यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते होणार आहे आणि त्या ठिकाणी करायचं भाषण यशवंतराव चव्हाणांनी पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे बोलून सांगून लिहून घेतलेलं होतं आणि ते भाषण न्यायला आज त्यांचे सचिव बापट साहेब आलेले होते.
ज्या गोष्टीमध्ये आपल्याला गम्य नाही त्याच्यामध्ये सरधोपट विधानं करणं आणि लोकांच्या निंदेला पात्र होण्यापेक्षा ज्या गोष्टीमध्ये आपल्याला गम्य नाही त्या गोष्टीमधला एक तज्ज्ञ गाठून त्याची मनधरणी किंवा आपली अडचण मनापासून सांगून मदत घेण्यामध्ये कुठचाही कमीपणा नाही हे यशवंतराव चव्हाणांना चांगलं माहीत होतं. आणि गेले कैक वर्षांचा हा शिरस्ता होता. जेव्हा जेव्हा यशवंतराव चव्हाणांना ऐतिहासिक संदर्भ देण्याची वेळ येत असे तेव्हा तेव्हा ते दत्तो वामन पोतदारांशी संपर्क साधत असत, आपला भाषणाचा विषय त्यांना समजावून सांगत असत आणि त्यावर दत्तोपंतांच्या लेखणीतून उतरलेलं अतिशय मुद्देसूद आणि कडमात्र चूक नसलेलं भाषण मग यशवंतराव चव्हाण त्या ठिकाणी म्हणजे समारंभामध्ये जाऊन करत असत. दरवेळेला जेव्हा जेव्हा असं भाषण करायची वेळ येई तेव्हा अतिशय विनम्र भावनेने यशवंतराव चव्हाण दत्तो वामनांच्या पुढे झुकत असत, योग्य ते पाकीट देऊन त्यांचा सन्मान करत असत आणि त्यांच्याकडून अतिशय निर्लेप असं भाषण घेत असत. यशवंतराव चव्हाणांचा हा गुण आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून हा प्रपंच मी मांडला होता. यावर आपलं काय मत आहे ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या रूपामध्ये लिहून जरूर माझ्यापर्यंत पाठवा. आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.